14 एप्रिलला मोठ्या उत्साहात संपन्न होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर बुलढाणा येथील मच्छी लेआउट परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 172 बाय 70 फूट अशी भव्य रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार कृष्णा सासवडकर आणि त्यांच्या चमूनं साकारली आहे. जवळपास 23 ते 25 क्विंटल रांगोळीतून ही रांगोळी साकारण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. गेल्या 3 दिवसांपासून येथील मच्छी लेआउट परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य प्रतिमा रांगोळीतून साकारण्यात आली आहे. ही रांगोळी काढण्यासाठी जवळपास 20 तास लागले आहेत. रांगोळीच्या साहित्यावर 25,000 रुपये खर्च झाल्याचंही सांगण्यात आलंय. 127 बाय 70 फूट अशा भव्य बाबासाहेबांच्या रांगोळीचं 14 एप्रिलला औपचारिक उद्घाटन होणार आहे. त्यानंतर शहरवासियांना ती पाहण्यासाठी खुली करून देण्यात येणार आहे. या डॉक्टर बाबासाहेबांच्या रांगोळीसह छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सुद्धा रांगोळ्या साकारण्यात आल्या आहेत. सदर भव्य रांगोळी साकारून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अनोखं अभिवादन करण्यात आलंय.
या ठिकाणी आम्ही जी रांगोळी साकारलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची, ही 127 बाय 70 फूट एवढी मोठी रांगोळी साकारलेली आहे. या रांगोळीसाठी आम्हाला 25 क्विंटल रांगोळी लागलेली आहे, 25 ते 23 क्विंटल रांगोळी लागलेली आहे आणि हिला आम्हाला साधारणतः 20 तास लागलेले आहे. रांगोळीसोबतच साईडमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले यांची देखील रांगोळी साकारलेली आहे.
130 फूट या रांगोळीची लांबी असून जवळपास 70 फूट रुंदी आहे. याला 25 क्विंटल रांगोळी लागलेली आहे आणि सतत 3 दिवसात याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आज संध्याकाळपर्यंत ही रांगोळी पूर्ण होणार असून या ठिकाणी महाराष्ट्रात ही सर्वात मोठी रांगोळी या ठिकाणी बाबासाहेबांची आहे आणि त्यांना हे अनोखं या ठिकाणी अभिवादन या आमच्या संस्थेच्या वतीनं, या मच्छी लेआउट परिसरातील सर्व लोकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करणार. हे जे रांगोळी आहे ही 14 तारखेला याचं औपचारिक उद्घाटन होईल. या उद्घाटनानंतर जवळपास 3 दिवस ही रांगोळी लोकांना पाहण्यासाठी खुली करून देण्यात येणार आहे. तरी सर्व परिसरातील व जिल्ह्यातील शहरातील लोकांना अशी विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी येऊन अवश्य या ठिकाणी भेट द्यावी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी.